गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही तुमच्या घरी सर्वजण खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर चला, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आजचा जो वार आहे तो आहे रविवार. रविवारच्या दिवसाचा व्हिडिओ आहे, पण तुम्हाला येत आहे मंगळवारी. तर सकाळची वेळ होती आणि रविवार असल्यामुळे मुलांनाही सुट्टी आहे, त्यामुळे सकाळचं जे रुटीन आहे ना ते थोडंसं लेट सुरुवात झालेली आहे. तर आता हा जो टायमिंग आहे तो आहे 8 वाजलेले होते सकाळचे. माझी आंघोळ वगैरे सर्व काही आवरलेलं आहे आणि मी इथे सर्वांसाठी नाश्ता बनवत आहे. खरं तर आज सर्वजण खूप लेटच उठलेले. मी पण नेहमी 5:30 5:45च्या दरम्यान उठते, पण आज मी 7 वाजता उठलेली होते, तर लेट झालेलं होतं सर्वच गोष्टींसाठी. पण सकाळचा जो नाश्ता वगैरे बनवायचा होता त्याची जास्त काही घाई गडबड नव्हती. हलका फुलका म्हणजे लवकर होईल असा नाश्ता मला बनवायचा होता, कारण कोबीचे पराठे बनवले होते नाश्त्यामध्ये मी आज आणि कोबीची भाजी जी आहे रात्रीची शिल्लक होती, तर सकाळी मग काही जास्त मेहनत नव्हती घ्यायची मला. नुसतं चपातीचं पीठ वगैरे मळून घेतलं आणि जे कोबीचं सारण वगैरे रात्रीचं उरलेलं होतं तेच मी चपातीच्या याच्यामध्ये भरून त्याला बंद करून त्याचे पराठे वगैरे बनवून घेतले. त्यामुळे सर्वांचा सकाळचा नाश्ता जो होता आजचा तो होता कोबीचे पराठे. आमच्या घरामध्ये कोबीचे पराठे सर्वांना खूप आवडतात, त्यामुळे मी जेव्हा केव्हा ना अशी कोबीची भाजी बनवते, शक्यतो रात्रीच बनवते, म्हणजे ती उरून राहते, तर मग सकाळी त्याचे पराठे बनतात. आणि मी कोबीची भाजी बनवताना थोडीशी जास्तच बनवत असते. तर असं सकाळचा नाश्ता वगैरे सर्वांचा करून झालेला आहे. आणि मी काही कडधान्य वगैरे जे होती ना रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती, तर सकाळची वेळ असल्यामुळे आता ती चांगली भिजली रात्रभर. आणि आता मी सर्वांना ती मोड आणण्यासाठी हे जे स्प्राऊट मेकर आहे मी मिशोवरून ऑर्डर केलं होतं, तर त्यामध्ये सर्व कडधान्य जे आहेत ना ती काढून ठेवत आहे. यामध्ये एकदम पटकन मोड येत नाही. आता आपण जास्त जर कडधान्य एकत्रच भिजवली तर कपड्यामध्ये बांधून ठेवली तर सर्वांना एकत्रच मोड येतात, पण यामध्ये ठेवली ना तर थोड्याशा कमी वेळामध्ये म्हणजे वेळावेळाने याला मोड येतात. आता 24 तासानंतर ह्याला व्यवस्थित मोड येतील आणि त्या अगोदर जर 12 तासानंतर आपल्याला मटकीची किंवा मुगाची भाजी बनवायची झाली तर त्यातली कोणतीही एक आपण रेसिपी बनवू शकतो. सोबतच हरभरे आहेत किंवा वाल आहेत, त्याला मोड यायला थोडासा वेळ लागतो, तर त्यामुळे मी सर्व मोड आणण्यासाठी ना ह्याच्यामध्येच भरून ठेवते. तर चला, हे सर्व काम आवरलं, किचनचं काम आवरलं, त्यानंतर मी फरशी वगैरे पुसून घेतली आणि त्यानंतर इथे देवघर जे आहे ना ते पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. दर रविवारी मी पूर्ण देवघर जे आहे ना ते सगळे देव, त्याच्या मूर्त्या वगैरे फोटो सर्व काढून मंदिर जे आहे ना पूर्ण क्लीन करत असते. सोबतच मंदिरामध्ये जेवढे तांदूळ वगैरे आहेत ना तर ते तांदूळ पण मी चेंज करत असते. तर आज मंदिरातला जो कपडा आहे माझा लाल कलरचा तो पण खराब झालेला, तर इथे मी तो पण नवीन टाकलेला आहे. आणि बस मंदिर क्लीन करून घेतलं, मूर्त्या वगैरे स्वच्छ केल्या आणि पुन्हा मंदिरामध्ये स्थापन करून घेतल्या. देवघर मस्त फुलांनी सजवलेलं आहे. जास्त काही फुलं नव्हती आज, थोडीफारच होती, तर तीच ठेवलेली आहेत. तर सकाळी सकाळी पडदे वगैरे सर्व काढून मी मशीनला लावलं होतं. तर पडदे धुवून झालेले आहेत आणि मशीनमध्ये धुतले ना एकदम सुक्के निघतात ते बाहेर पिळून, तर बाहेर वाळायला नाही टाकलं तरी चालतं. आता मी डायरेक्ट इथंच लावून देणार आहे, तर त्यामुळे ते हवेने का होईना वाळून जातील हवेनेच. आणि बाकीचे जे कपडे आहेत स्टँडवरती ठेवलेले आहेत वाळायला, म्हणजे जर पाऊस वगैरे आला बाय चान्स तर मला हे स्टँड पटकन इथूनच आतमध्ये घेता येईल. तर असं. आणि आज संडे आहे, सुट्टी आहे, तर ह्यांची मस्ती. सुट्टी आहे ना आज, मावा झेंड्याचे कपडे घालून बसली. चला, हा जो पडदा आहे हा मी त्या दिवशीच धुतला होता एक दिवस, आणि बाकीच्यांना निघालेच नाही त्या दिवशी, तर मग हा एक मी धुतलेला आहे. बाकी बेडरूमचा आणि बेडरूमचे 2 आणि हॉलचे 3 आहेत इथले, तर ते मी आज धुतले. तर जस्ट आता मी पटपट हे सर्व लावून देते, इथं लावले का आपोआप वाळून जातील ते. तर सर्व पडदे मी लावून दिलेले आहेत. पडदे धुतलेत ना तर त्यामुळे एकदम क्लीन झालेत आणि थोडेसे ओलसर आहेत ना, त्यामुळे काय होतं आहे, फॅन चालू केला ना एकदम थंड अशी हवा येते. सुट्टीचा दिवस म्हटलं का मग स्वयंपाक मी थोडासा निवांतच करते जेवायच्या टायमाला. तर साधा सिंपल स्वयंपाक बनवला होता आज मी. चपाती आणि छोले भिजवले होते ना, तर त्याची रेसिपी बनवली होती. ते काही मी स्प्राऊट मेकरमध्ये ठेवले नव्हते मोड वगैरे आणण्यासाठी, त्याची भाजी बनवायची होती म्हणून ते सेपरेटच ठेवले होते. शक्यतो संडे जो आहे ना तो आमच्या घरी एकतर छोले रेसिपी वगैरे हे असंच जास्त करून बनतं, कारण मुलांना आवडतं खायला. तर बस त्याचीच भाजी बनवली होती. रेसिपी वगैरे जास्त काही रेकॉर्डिंग नाही केली मी आज, कारण खूप वेळा शेअर केलेली आहे. बस स्वयंपाक वगैरे झाला आणि त्यानंतर आम्ही सर्वजण इथे जेवण करण्यासाठी बसलेलो आहोत. रविवार म्हटलं, सुट्टीचा दिवस म्हटलं का मग सर्व कामं कसे थोडेफार निवांत असे असतात. आणि जेवण वगैरे झाले आणि त्यानंतर मग दुपारनंतर आम्ही इथं निघालेलो आहोत मुलांना सायकल खरेदी करण्यासाठी. माऊ खूप दिवसांपासून ना सायकलच्या पाठीमागे लागलेले आहे, मम्मी मला सायकल पाहिजे, सायकल पाहिजे. बाकीचे मुलं खेळतात ना खाली, तर मग त्यांना पाहून तिला पण सायकल खेळण्याची इच्छा होते. तिला छोटीशी एक सायकल होती, पण आता ती तुटून गेलेली आहे, तर त्यामुळे दुसरी एक घेण्यासाठी आम्ही तिला इथे निघालेलो आहोत. पाऊस आला तर आवडली तिला, ती मोठी आहे बेटी खूप, नाही त्याची छोटी छोटी घेऊ तिला.
तर इथे सायकलच्या दुकानामध्ये एंट्री केल्याबरोबर माऊला ही सायकल आवडलेली आहे, पण त्याची जी साईज आहे थोडी मोठी होती, तर त्यातली छोटी साईजची आम्ही तिच्यासाठी खरेदी केलेली आहे. आणि राजवीरला जी आहे ना ती ही आवडलेली होती, पण ह्याची जी प्राईज आहे ना थोडीशी जास्त होती. तर आम्हाला एकत्र दोघांनाही सायकली खरेदी करायच्या होत्या, तर म्हटलं आपल्या बजेटमध्ये बसतील अशाच खरेदी कराव्या. आणि त्यामुळे ना आम्ही ही जी सायकल आहे ना ही राजवीरसाठी घेतलेली आहे आणि माऊची जी आहे ती छोटीवाली पिंक कलरची, अशा दोघांना दोन सायकल आम्ही इथे खरेदी केलेल्या आहेत. तर ही जी सायकल आहे याला पाठीमागे कॅरेज पण होतं, मग ती 2 in 1 आहे. समज दोघा जणांना कुठे जायचं असेल तर मग त्याचा उपयोग होऊ शकतो. तर बस घरी आल्यानंतर मग आम्ही इथं आता सायकलीची पूजा वगैरे करत आहोत. माऊची जी सायकल आहे ती मी गाडीवर पाठीमागे पकडून बसले होते, तर ती घेऊन आले गाडीवर. आणि राजवीरची जी आहे ती राजवीरने सायकलच्या दुकानापासून ते इथपर्यंत ना चालवत आणलेली आहे. आता बाकीच्या मुलांचं पाहिलं की आपल्या पण मुलांची इच्छा होते पहा की आपल्याला ही अशी सायकल वगैरे असावी, आणि मग आपण नाही त्यांची इच्छा पूर्ण करणार तर कोण करणार. आता बऱ्याच मुलांच्या आयुष्यामध्ये ना त्यांचा बर्थडे असो किंवा काही असो, त्यांना सायकल वगैरे गिफ्ट केली जाते घरच्यांकडून, माहेरच्यांकडून, सासरच्यांकडून, कुणाकडूनही जे जवळचे आपले नातेवाईक असतात एकदम जवळचे. पण आमच्या मुलांना असं कुणीही कधीही काही दिलेलं नाही, तर त्यामुळे ना आम्ही आमच्याच खरेदी केलेल्या आहेत. आणि ते दोघं पण खूप खुश झाले होते सायकल वगैरे पाहून. स्पेशली माऊला पाहू शकता तुम्ही, ते खूप म्हणजे खूप खुश झालेले आहे माऊ. माऊला आंबा एवढा आवडतो ना की विचारू नका. माऊ सर्व आंबे घेऊन बसलेले इथं. सगळे एकत्रच कापायचेत का आपल्याला आता? नाही ना, ज्यूस बनवायचं ते सर्व पिकले नाही अजून, कच्चे आहे, थोडे पिकायला ठेवायचेत आपल्याला. माऊला जेवण दिलं होतं, माऊचं जेवण अर्धवट तसंच पडले, असं आहे माऊचं सर्व.
आता मी काय जेवण पण मी आईस्क्रीम बनवले होते ना.
आईस्क्रीम बनवली होती मँगोची, तू ठेवली का फ्रीजमध्ये?
हा. नाही.
रोज फ्रीज <laughs> मँगोची आईस्क्रीम बनवली होती मी, तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर पण केली होती. ती जी आईस्क्रीम मी बनवली होती ना माऊ, एवढी म्हणजे प्रत्येक अर्ध्या तासाला फ्रीज ओपन करून बघायची, आईस्क्रीम बनली का नाही, बनली का नाही. आणि 12 पीस बनवले होते आईस्क्रीमचे आम्ही. त्या 12तले ना आम्ही फक्त एक एक खाल्ला असेल, बाकीचे सर्व आईस्क्रीमच्या माऊने फिनिश केले. हो ना माऊ? एवढी माऊला आईस्क्रीम आवडते. तू जर पिकून दिलं ना ते आंबे व्यवस्थित माऊ, तर मग मी त्याची आईस्क्रीम बनवेल बेटी. तू जर पिकूनच देत नाही, माऊ काय करते, आंबा दिसला ना लगेच घेऊन येणार खायला. असं नाही का कापून दे मम्मी काय, असं अजिबात नसतं तिथं. आंबा आणला ना का कापायचं बिपायचं नाही, घ्यायचा धुत पण नाही का लगेच खायला सुरू. लगेच उंदीर कसा टो करतो तसं लगेच माऊचा सुरू होतो आंबा खायला. हो ना माऊ?
हां, काय कापून बिपून काय नाही, मग माऊचं तसं लगेच मँगो चोकून खायला सुरू असतं. जॅक फ्रूट कुठे आहे आपलं? जॅक फ्रूट खायचं ना ते पण पप्पा आल्यानंतर, पप्पा आल्यानंतर कापून खाऊ आपण. हा, तर ह्यांचं मध्यंतरी एका वाडीमध्ये काम चालू होतं, तर त्यांनी हे जे फणस आहे ना ते दिलेलं आहे. तर 4-5 दिवसापूर्वी दिलं होतं, तर आम्ही असंच ठेवलं होतं. तर ते फायनली आता ना पिकलेलं आहे. तर म्हटलं चला ते कट करूया. आणि जसं जसं फणस हे पिकतं ना तर त्याचा खूप छान सुगंध पण येतो. तर आता हे कट कसं करायचं हा खूप मोठा टास्क होता. फणस कापण्याची पण एक वेगळी अशी पद्धती असते. आपण जे नेहमी कापतात खातात त्यांना माहिती असते, जे आपण कधी खात नाहीत कधी कट करत नाहीत ना तर ते कापायला आपल्याला प्रॉब्लेम येतो. पण कसं बसं करून ना ते नंतर आम्ही कट केलं आणि त्याच्यात खूप सुंदर गरे निघतात. तर मग ते पण माऊला खूप आवडले. तर असं आता ही जी क्लिप आहे ना दुसऱ्या दिवशीची होती. जसं की तुम्ही मगाच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, मी मटकी वगैरे सर्व मोड आणण्यासाठी ठेवलं होतं. तर 24 तासानंतर इथे पाहू शकतात आपली मटकी, हरभरे, मूग, वाल या सर्वांना खूप छान असे मोड आलेले आहेत. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.